सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर दत्त महाराजांचं दर्शन घ्या. आज आपण गुरुवारी कोणते साधे सोपे उपाय करावे हेच पाहणार आहोत. आपण सेवा सगळ्या करत असतो, पण या छोट्या साध्या सोप्या उपायांनी आपल्या आयुष्यात अनेक बदल घडतात आणि आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग होत असतं. तर मी दररोज ज्या सेवा उपासना करते ते तुमच्यासोबत शेअर करतच असते, पण प्रत्येक गुरु गुरुवारी न चुकता आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन करावं, तुळशीचं पूजन करावं. औदुंबर पूजनाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर गुरुवार म्हटलं की महाराजांना अभिषेक हा झालाच पाहिजे. बघा, आपल्याला दररोज महाराजांना अभिषेक घालणं शक्य होत नाही, कारण का आपण संसारिक माणसं आहोत. आपण दररोज धकाधकीच्या आयुष्यात दररोज महाराजांना अभिषेक घालू शकत नाही. आपण फक्त देवांच्या सोबत स्नान घालत असतो महाराजांना, पण गुरुवारी हा अभिषेक करायचा. आता सगळ्या सेवेकऱ्यांना माहीत आहे की अभिषेक करताना गणेशस्त गणपती अथर्वशीर्ष, श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि पवमान सूक्त हे पठण करायचं असतं. तर प्रत्येक गुरुवारी हळदीचे साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते करून पहा, खूप सुंदर बदल होतात. तुळशीचं पूजन आपण जेव्हा करत असतो तेव्हा तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं. त्याचबरोबर महाराजांची आरती करायची. औदुंबर पूजन केल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंद हळूहळू चालत अकरा प्रदक्षिणा औदुंबराला घालायच्या. औदुंबर पूजन तुम्ही दररोज करून पहा, तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. त्याचबरोबर आता सकाळची आठची किंवा सकाळी साडेदहाची नैवेद्य आरती किंवा सायंकाळची आरती या तिन्हीपैकी तुम्हाला जी जमेल ती आरती केंद्रामध्ये हजर राहा. आता ज्यांना केंद्रामध्ये जायला खरंच शक्य नाही आहे तर त्यांनी सकाळी एक वेळची तरी आरती आपल्या घरात करायची आहे. महाराजांच्या संपूर्ण आरत्या आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहेत, तर यापैकी कोणतीही तुम्ही आरती करा. फक्त नैवेद्य आरती करणार असाल तर नैवेद्य आधी दाखवायचा असतो महाराजांना आणि त्यानंतर आरती साडेदहाला करेक्ट चालू करायची आणि महाराजांचा जय जयकार करायचा. तर ही महाराजांची सगळी सेवा झाली. आता आपण आजच्या व्हिडिओत हळदीचे साधे सोपे उपाय, खूप सुंदर उपाय आहेत ते पाहणार आहे. बघा, हळद ही ऊर्जा निर्माण करणारी आहे. हळद आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं महत्त्वाचं गुण आहे हळदीमध्ये, जो आपल्याला खूप महत्त्वपूर्ण आहे आणि उपयोगी पडतो. हळद अँटीबायोटिक म्हणून वापरली जाते. हळद जखमेवर लावली जाते कारण की ती तेवढी आहे. आता पावित्र्य त्या हळदीचं खूप आहे. आपण हळदीला हळदीचं लेपन मुख्य प्रवेशद्वारावरती करत असतो. कोणतीही निगेटिव्हिटी किंवा कोणतीही नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करू नये यासाठी पौर्णिमा, गुरुवार, अष्टमी किंवा दररोज, ज्यांना खरंच दररोज शक्य आहे त्यांनी दररोज करा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी गुरुवारी तरी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन करायचं आहे.
त्यानंतर आपलं गेट असेल तुमच्या घराचं, बघा आता मुख्य प्रवेशद्वार असेल किंवा गेट असेल, त्याच्यावरती हळदीची दोन बोटं तुम्हाला लावायची आहेत. प्रत्येक गुरुवारी न चुकता दोन बोटं लावायची हळद किंवा दोन रेषा अशा हळदीच्या ओढल्यात तरीही चालू शकतं. यामुळे काय होतं बघा, कोणीही वाईट हेतूने वाईट दृष्टीने आपल्या घराकडे पाहत असतं किंवा वाईट हेतूने जरी वाईट विचार घेऊन आपल्या घरात कोणी येऊन गेलेलं असेल तरीही ती वाईट शक्ती असेल तर ते तिथेच थांबली जाते. म्हणून आपण हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीची दोन बोटं उठवू शकता, हळदीचं स्वस्तिकसुद्धा तुम्ही काढू शकता. आता दुसरा उपाय हळदीचा आपण पाहणार आहोत की तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग व्हावं. बघा, ज्यांचं गुरुबळ स्ट्रॉंग आहे किंवा ज्यांच्यावर गुरूंचा वरद हस्त आहे त्यांना आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. त्यामुळे गुरुबळ स्ट्रॉंग असलं तर तुमचं बाकीचं कोणतीही ग्रहदशा, पत्रिका कशीही असू दे, काहीही असो तुमच्या आयुष्यात, पण महाराज जर तुमच्यासोबत असतील, तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग असेल ना, तर तुमच्या आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. त्यामुळे दररोज देवपूजेच्या पूर्वी आपल्या मनगटावरती, बघा मी सांगते, आपल्या मनगटावरती हळदीचा एक टिपका लावायचा किंवा एक टिकली लावायची, गंध हळदीचा थोडक्यात. हळदीचा एक कोरडाई लावा, ओली करून हळद लावा, हळदीचा एक टिपका आपल्या मनगटावरती जा लावायचा आणि एक मानेवरती लावायचा. यामुळे काय होतं तर आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होत असतं. भीती जर तुम्हाला वाटत असेल, कोणतीही गोष्ट हातात काम करताना तुम्हाला भीती वाटत असेल, तेवढं कॉन्फिडन्स तुम्हाला नसेल तर तो कॉन्फिडन्स येतो. त्यामुळे दररोज घरातून बाहेर पडताना तुम्हाला आपल्या मनगटावरती हळदीचा एक गंधाची एक टिकली लावायची आहे. तिसरा उपाय हळदीचा आहे तर तो तुम्ही कोणत्याही जॉबच्या इंटरव्ह्यूसाठी निघालेला आहात किंवा तुम्ही परीक्षेसाठी निघालेला आहात तर तुमचा रुमाल जो असतो तर त्या रुमालामध्ये तुम्हाला थोडीशी कोरडी हळद टाकायची आहे आणि त्या रुमालाची घडी घालून तुम्हाला तो रुमाल आपल्यासोबत घेऊन जायचा आहे. तर हा तिसरा उपाय झाला हळदीचा. हे सगळे उपाय खूप सुंदर आहेत. तसेच बघा, आपण भगवान श्रीहरींची जो आपल्या देवाऱ्यात भगवान श्रीहरींचा फोटो आहे, जो भगवान श्रीहरींचा शेषशय्येवर फोटो आहे, त्या फोटोचं पूजन दररोज गुरुवारी करा. आता तुमच्या देवाऱ्यात जागा नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी काढून पूजू शकता. एकादशीला या फोटोचं पूजन करावं आणि दररोज देवाऱ्यात जर पूजन केलं तर अतिशय उत्तम. आता त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, भगवान श्रीहरींची उपासना पूजा झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र पठण केल्यानंतर तुम्हाला आपल्या बघा मनगटा कपाळाला हळदीचं टिळक लावायचं आहे. फक्त हळदीचं, कुंकू नाही, फक्त हळदीचं टिळक लावायचं आहे. असं केल्यामुळं काय होतं, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात, तसेच वैवाहिक जीवन सुधारतं.
तुम्हाला सांगितलं घराच्या भिंतीवरती काय मुख्य गेटवरती हळ हळदीच्या रेषा ओढायच्या. त्यानंतर आपल्या ह घराला हळदीचं लेपन करायचं आहे आणि दररोज न चुकता गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी. अशा केल्याने दिवस शुभ होतो आणि कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला यश मिळतं. आंघोळीच्या पाण्यात चिमटभर हळद प्रत्येक गुरुवारी टाकायची आहे. यामुळे शुभस्पंदनं निर्माण होतात बघा. आणि घरातील मुलांना जर वाईट स्वप्न पडत असतील, दचकत असतील, रडत असतील तर थोडीशी हळद आहे ना त्यांच्या उशीच्या खाली, ते तिथे झोपत असतील ना तिथे थोडीशी हळद एखाद्या का पिवळ्या वस्त्रात वगैरे बांधून त्यांच्या उशाला ठेवायची. तेव्हा भगवान श्रीहरींचं स्मरण करायचं आहे. त्यामुळे हळदीचे अनेक सुंदर उपाय आहेत जे आपण नेहमी करू शकतो. आपण सेवा तर भरपूर करत असतो, पण महाराजांची सेवा करून फक्त उपयोग नाही, तर काही उपाय करणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे श्रीयंत्र घरात असेल, तुमच्या ज्या ज्या यंत्र असतील त्यांचं पूजनसुद्धा गुरुवारी झालं पाहिजे. आणि छोटे छोटे उपाय केल्याने आयुष्यात खूप सुंदर बदल घडतात. एक सकारात्मकता येते, ऊर्जा स घरात तयार होते. त्यामुळे साधे सोपे उपाय करून पहा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.